घरातले जे कार्यक्रम आहेत, मग लग्नही असो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन जे आमचे बौद्धाचार्य आहेत ना, ते केल्याशिवाय विधी सुद्धा करत नाहीत. तुम्ही अनेक ठिकाणी आमच्या लग्नाला आला असाल, तर यापुढे कधी पहा, आम्ही असं म्हणजे दाखवण्याकरता छत्रपती शिवाजींना मानत नाही, आम्ही हृदयातनं मानतो. आणि काल राज ठाकरेंचे एक वाक्य पाहिलं का? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की आज आपल्या अंगामध्ये सगळे देवदेवता येत आहेत, पण ज्या दिवशी तुमच्या आमच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराज येतील ना, त्यावेळी हा देश सुजलाम सुफलाम होईल. हे बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य. काल राज ठाकरेंनी शिवजयंतीनिमित्त प्रसिद्ध केले. शिवरायांना बाबासाहेबांकडे इतकेच मानतो, तर बाबासाहेबांनी त्यांना गुरु मानलेले. जर ज्या महामानवाला आम्ही मानतो ते जर छत्रपती शिवाजी महाराजांना मानत असतील तर आम्ही तर मानणारच ना. आम्ही निवडणुकीच्या राजकारणाकरता छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही. आणि काल तुम्ही सर्व पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना, राष्ट्रवादीच्या सगळ्या नेत्यांना तुम्ही बोलायला पाहिजे होतं ना, एकाच माणसाला का? नगरपालिकेने काल एकाच माणसाला का निवेदन दिलं? म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून व्यूहरचना करताय, मीच केलं असं दाखवताय. आमची अशी मागणी की 3 कोटी 14 लाख परत पाठवले पाहिजे आणि शिवाजी महाराजांचं स्मारक हे नगरपालिकेच्याच पैशातून व्हायला पाहिजे. आम्हाला कोणाचा उपकार नको. आयुष्यभर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालताना सुनील शेळकेचं नाव घ्यावं लागेल, हे आम्हाला नकोय.
एकीकडे तुम्ही
दिसतंयच ना.
पण एकीकडे तुम्ही म्हणताय की सुनील शेळकेचं आणि माझं कोणतं वैर नाहीये, नव्हतं आणि नसेल.
हा.
दुसरीकडे तुम्ही भाजपसोबत जेव्हा सुनील शेळकेंचा विजय झालेत किंवा सुनील शेळकेंच्या विरोधात भाजपसोबत असताना तुम्ही काम केलंय, आज तेच भाजप गेले 4 वर्ष सतत सुनील शेळकेवरती आरोप करत होते किंवा त्यांच्या बरोबर फिरत नव्हते.
हो.
तुम्ही सुनील शेळकेवर आरोप करताना मात्र कधी दिसले नाही. आज जे भाजप आरोप करत होतं ते सुनील शेळकेच्या मांडीला मांडी लावून बसलंय आणि तुम्हाला मात्र वैर किंवा वेगळं टाकण्याचा प्रयत्न होतोय. काही खाजगी गोष्टीमध्ये आहेत की याच्यात काय राजकारण होत आहे?
माझं बाबासाहेबांच्या शिवाय काहीच खाजगी नाही. जे जे बाबासाहेबांना विरोध करतील ते कोणीही असो, आम्ही त्यांच्या विरोधात उतरणार. मुद्दा उपस्थित कुठे केला गेला? त्यांच्याकडनं केला गेला ना. तोपर्यंत आम्ही सुरेश शेळकेच्या विरोधात कधी बोलत नव्हतो. कधी ऐकलं का की त्याच्यावर कधी कृती केलेली होती? निवडणुकीमध्ये मी माझ्या पक्षाचा आदेश पाळला, याच्या पलीकडे माझं काय नाही. उद्या मला पक्षाने आदेश दिला की सुरेश शेळकेचं काम करायचं तर मी करणार.
उद्या सुनील शेळके जर आंबेडकर पुतळ्याचा जो मुद्दा आहे तो घेऊन जर आपल्याकडे बैठकीला आले तर त्याच्यामधला सकारात्मक मार्ग निघू शकतो.
कोणाच्या?
पूर्ण शेळके जर आपल्याकडे चर्चेला आले तर त्याच्यामध्ये मध्यमार्ग निघू शकतो.
आता काल जर त्यांनी असं वक्तव्य करण्याचं थोडंसं टाळलं असतं. काल त्यांनी काय सांगितलं की बाबासाहेबांनी सांगितलं सिगा संघटित व्हा, संघर्ष करा, पुतळे उभे करून आडवे येऊ नका. हा बाबासाहेबांचा अपमान आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाबतीतच बोललेत ना ते. सूर्यकांत वाघमारेंनी आडवे येऊ नये असं बोलायला पाहिजे होतं ना.
साहेब.